हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं Nirmala fashion Marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते मैत्रिणींनो. आज तर आजचा आपला दिवस दहावा आहे. आपण ट्राय करणार आहोत आपले शंभर व्हिडिओ. शंभर व्हिडिओमध्ये मला जेवढं पण तुम्हाला दाखवता येईल आपण तेवढं तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार आहे. आजचा दिवस आपला आहे दहावा. तर दहाव्या दिवसामध्ये आपलं आज जे आहे ना मी तुमच्यासोबत बाही कटिंग शेअर करणार आहे. बाही कटिंग आतापर्यंत मी जे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याच्या आधीचे, त्याच्यामध्ये आपण संपूर्ण कटिंग बघितले आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण बाही कटिंग बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तुम्ही कोणत्याही साईजची बाही कटिंग करू शकता आजच्या व्हिडिओमध्ये, कोणती पण साईज असू द्या. आणि तुमच्याकडं जर कटिंग आहे पण बाही तुमची व्यवस्थित निघत नाहीये, बाही तुमची व्यवस्थित आकार देता येत नाहीये, तर तुम्ही आजचा व्हिडिओ बघा, तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप आणि परफेक्ट अशी बाही कटिंग बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईकसुद्धा नक्कीच करा. तुमच्या मैत्रिणींबरोबर व्हिडिओ शेअरसुद्धा तुम्ही करू शकता. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू. इथे पाहू शकता मी कार्डशीट पेपर घेतलाय या पद्धतीने आणि याच पद्धतीने आपण फोल्ड करून घेतलेला आहे. बंद बाजू ही माझ्या साईडने आहे, तुम्ही बघू शकता ही बंद बाजू आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिलं बंद बाजूनीच जी आहे ना उंची टाकायची असते. तर आपण इथं सगळ्यात पहिलं अस्तरचा ब्लाऊज आहे तर एक इंच मी इथं एक्स्ट्रा लाईन मारून घेते, जो दंडघेराचा भाग राहणार आहे तो मी असा पेपर करते. तर बंद बाजू ही माझ्या साईडने आहे. इथून एक इंच म्हणजेच हे आपलं जे एक इंच आपण एक्स्ट्रा घेतो त्याचं पुढचं हे शिलाई मार्जिन मी अगोदर वाढवून घेतेय. तर हे तुम्ही प्रत्येक ब्लाऊजमध्ये हे अगोदर अशी प्रोसेस करून घ्यायची आहे. तुम्ही जर ब्लाऊजवर डायरेक्टली कटिंग करत असाल तरीही तुम्हाला साधा ब्लाऊज असेल तर तुम्हाला इथं दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. या ठिकाणी जर तुम्ही साधा ब्लाऊज कट करत असाल म्हणजे साध्या ब्लाऊजसाठी तुम्ही पेपर कटिंग करत असाल तर तुम्हाला इथं दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचे. मी इथं एक इंच घेतलं कारण की मी अस्तरच्या ब्लाऊजसाठी बाही कटिंग करत आहे. हे बघा एक इंच आपण इथं एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता इथून तर आपल्याला इथपर्यंत बाहीची उंची टाकायची आहे, जी काही बाही आहे आपली ती टाकायची आहे. त्यासाठी मी इथे एक मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. तर इथून आपण जी बाही आहे तिचा आपण इथं जो बाही आहे तिची उंची मोजून घेऊया. तर जिथं आपलं हे शोल्डर जॉईंट असतं इथून तर इथपर्यंत आपल्याला ही बाहीची उंची मोजून घ्यायची आहे. तर ही बघा, तर आता ही बाहीची उंची आपली किती आहे तुम्ही चेक बघू शकता. तर ही आहे पाच इंच. आता इथं तुमची उंची किती पण येऊ शकते, त्यानुसार तुम्हाला ती घ्यायची आहे, किती पण येऊ द्या, तर तेवढी उंची तुम्हाला घ्यायची आहे. तर पाच इंचावर मी इथं मार्किंग करून घेते. ह्या एक इंचाच्या खालून आपल्याला पाच इंचावर मार्किंग करून घ्यायचंय.
तर अशा पद्धतीने ही आपण इथं पाच इंचावर मार्किंग करून घेतलं. हे बघा, सरळ लाईन मी इथं ओढून घेते. ही आपली झाली संपूर्ण बाहीची उंची. तर हे आपण एक्स्ट्राचं इथं कट पण करून टाकू शकतो वाटलंच तर. वाटलंच तर हे तुम्हाला तुमच्याकडे एक्स्ट्रा जास्त उरलं असेल तर कट करून टाका, नसेल तर आपण या पद्धतीने ठेवूया. तर इथपर्यंत आपली ही बाहीची उंची झाली. आपल्याला टाकायची आहे कॅप हाईट. तर कॅप हाईट कशी टाकायची ते सांगते. अडीच इंचापासून तर साडेतीन इंचापर्यंत तुम्ही ही कॅप हाईट घ्यायची आहे. तर तुम्ही जर जास्त डीप गळा असेल तुमचा तर तुम्हाला ही कॅप हाईट तीन इंचापर्यंत टाकायची आहे. पण ही जी कॅप हाईट आहे ही आपण कशी टाकतो, बाहीच्या उंचीनुसार टाकतो. तर इथं बाहीची उंची जर तुमची एल्बो बाही असेल तर तुम्हाला ही कॅप हाईट आपली साडेतीन इंचापर्यंत सुद्धा जाते. जर तुमची जास्त लांब बाही असेल तर साडेतीन इंचापर्यंत सुद्धा कॅप हाईट ही जात असते. तर मी इथे ना काय करते, तर बघा पाच इंचाची बाही आहे तर मग इथली कॅप हाईट जी आहे ना ती आपण घेऊया अडीच इंच. पाच इंचापर्यंत तुम्ही बाहीसाठी अडीच इंच कॅप हाईट ही घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस तुमची पाचच्या पुढं बाही जाईल, जशी सात इंच आठ इंच, त्यावेळेस तुम्हाला कॅप हाईट ही तीन इंचापर्यंत ठेवायची आहे आणि पावणे तीन किंवा तीन याच्यामध्येच ठेवायची आहे, त्याच्या पुढं न्यायची नाहीये. ज्यावेळेस तुमची बाही थ्री फोर होऊन जाते बघा, कधी सतरा इंच, पंधरा इंच, अठरा इंच, वीस, एकवीस, बावीस अशी असेल त्यावेळेस तुम्हाला कॅप हाईट ही साडेतीन इंच ठेवायची आहे. तर आपण त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवू जेणेकरून तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आता ही आपण फक्त हाफ बाहीची कटिंग व्यवस्थित बघून घेऊ. तर इथं आपल्याला पाच इंचापर्यंत जर बाही असेल तुमची तर तुम्हाला इथं अडीच इंचाचं मार्किंग करायचंय, तेही आपल्याला खालच्या साईडनी मोजायचं आहे. इकडनं आपण हे दंडघेराचं माप, जी काय आपली एक्स्ट्राची पट्टी आहे इकडनं दंडघेराचं माप आपलं पडणार आहे, त्यामुळं इकडं इकडनं नाही टाकायची, तर आपल्याला इकडनं खालच्या साईडनी अडीच इंचावर मार्क करायचं, कारण की इकडनं बऱ्याच मैत्रिणी कन्फ्यूज होत्या, इकडनं माप टाकायचं का इकडनं माप टाकायचं. त्यामुळं मी तुम्हाला इथं स्पष्ट केलं की इकडं आपण जी पट्टी टाकलेली आहे तिकडनं नाही मोजायचं, तर आपल्याला खालच्या साईडनी जिकडनं आपण बाही ही जोडल्या जाती, आकार दिला जातो, तिकडनं आपल्याला ही कॅप हाईट टाकायची आहे. अडीच इंचावर टाकून घेतलं. आता इथे एक आपण छोटीशी लाईन ओढून घेऊ, म्हणजे आपल्या व्यवस्थित लक्षात राहील. तर ही आपण कॅप हाईटची लाईन ओढून घेतली.
आता आपल्याला काय करायचंय, सगळ्यात तर पहिलं आपल्याला इथं ह्या कॅप हाईटवर मुंडा घेराचं माप टाकायचंय. आता मुंडा घेराचं माप हे कसं टाकायचं मी सांगते. हे बघा, जिथं आपला हा मुंडा जॉईंट आहे हा व्यवस्थित आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही बाही जी आहे ती उलटी करून घेतली तरीही चालन आणि सरळ ठेवली तरीही चालन. जर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असेल, तुम्हाला फिटिंगमध्ये व्यवस्थित बाहीत व्यवस्थित बसत असेल तर तुम्हाला इथं बाही कशी कटिंग करायची आहे ती सांगते. हा जो दंडघेराची लाईन आहे आपली, या दंडघेराच्या लाईनीमध्येच आपल्याला हा टेप धरायचा आहे आणि जिथं पण आपला हा मुंढा आलेला आहे, हा जो मुंढ्याचा पॉइंट इथं बघा, जिथं आपण मुंढा जॉईंट आहे आपला तो आपल्याला चेक करायचा आहे. टेप अजिबात असा तिरका तारका होऊन द्यायचा नाहीये किंवा असा धरायचा असा अजिबात धरायचा नाही. एकदम ह्या दंडघेराच्याच लाईनीमध्ये आपल्याला इथं टेप हा धरायचा आहे. तर इथं हा धरल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जो मुंढा घेर आहे आपला बाहीचा तो व्यवस्थित चेक करायचा आहे. हे बघा, तर ह्या ह्या ब्लाऊजचा जो मुंढा घेर आहे तो किती इंचावर आहे तर तो सात इंचावरती आहे, सात इंचावर आलेला आहे. जो काही माझा दंडघेर जो मुंढा घेर आहे तो सात इंचावर आलेला आहे. तर आपण ही जी लाईन मारली कॅप हाईटची याच्यावरतीच आपल्याला सात इंच इतकंच मार्किंग आपल्याला इथं करून घ्यायचं आहे. अजून आपण कोणतंही माप टाकलं नाही, म्हणजे दंडघेराचं माप वगैरे टाकलेलं नाहीये. हा आहे आपला मुंढा घेर. आता ही जी लाईन आहे आपली, ही आपण जी बाहीची उंची घेतली इथून आपल्याला दंडघेर टाकायचा. तर दंडघेर बघा, हा आपला दंडघेर बाहीचा, तर हा पण आपण इथं चेक करून घेऊ किती आहे म्हणून. तर बघा, हा जो दंडघेर आहे हा आहे आपला सव्वा सहा इंच. तर सव्वा सहा इंचावरती आपण इथं मार्किंग करून घेऊ. तर हे झालं आपलं दंडघेराचं माप. याच्या पुढं दीड इंच शिलाई मार्जिन, तुम्ही दोन इंच सुद्धा शिलाई मार्जिन घेऊ शकतात. जेवढं तुम्ही ब्लाऊजमध्ये कटिंगमध्ये आपण शिलाई मार्जिन घेतलेलं तेवढं आपल्याला शिलाई मार्जिन याच्यामध्ये ॲड करून घ्यायचंय. आता हे आपण शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बघा, ही लाईन इथे ओढून घेऊ आपण. इथेही याच पद्धतीने आपलं माप हे येणार आहे. आता आपल्याला काय करायचंय, इथून आपल्याला एक इंच पॉइंट ठेवायचा आहे. आता हा पॉइंट ठेवल्यानंतर आता अजून दुसरा मार्जिन म्हणजे आपल्याला हा जे आपण कॅप हाईट टाकली या कॅप हाईटचा आपल्याला निम्म टेपवर टेप घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने पॉइंट काढून घ्यायचा आहे इथला आणि सरळ लाईन ओढून घ्यायची ह्या पॉइंट पासून.
अशा पद्धतीने ही लाईन आपण ओढून घेतली. ही लाईन ओढून घेतल्यानंतर इथून आपल्याला सव्वा इंचावरती एक पॉइंट घ्यायचा आहे, सव्वा इंचापर्यंत. आणि ह्या सव्वा इंचापासून परत एकदा आपल्याला पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला पाऊण इंचावरती. आता हा पॉइंट घेतल्यानंतर आपल्याला ह्या एक इंचाचा जो पॉइंट घेतला, ह्या इंचाच्या पॉइंटपासून ह्या पॉइंटपासून तर हा पॉइंट आपल्याला जॉईंट करायचा आहे. त्यासाठी तुम्ही एक स्केलचा पण उपयोग करू शकता, पट्टी घेऊ शकता जी राऊंड शेपमध्ये भेटते, किंवा तुम्ही जर तुमची ड्रॉइंग चांगली असेल, तुमच्या हाताला चांगला आकार येत असेल, चित्रकला तुमची चांगली असेल तर तुम्हाला हातानेच याचा शेप वगैरे असा छान जमणार आहे. तर बघा इथं आपल्याला हे करायचं आहे अशा पद्धतीने. आता हा राऊंड शेप इथे द्यायचा आहे. तर ह्यो जो शेप दिला आपण, हा शेप आपला बॅक साईडचा आहे. आता हा जो आतला पॉइंट आपण घेतलेला हा आपला फ्रंट पार्टचा आहे. तर त्याला सुद्धा आता इथून आकार न देता आपण हा पॉइंट इकडनं देऊया आतमधून. बघा या पद्धतीने असा आकार द्यायला सुरुवात करायची आहे आपल्याला. आणि हा पॉइंट आपल्याला इथं डायरेक्टली न्यायचा नाहीये, तर इथून आपल्याला आतमध्ये एक इंचावरती पॉइंट टाकायचा आहे. हा जो आपण कॅप हाईटचा पॉइंट घेतला ना, इथून आपल्याला एक इंचावरती पॉइंट घ्यायचा आणि ही कॅप हाईट जे आपण आतमधला जो मोंढ्याचा आकार आहे ना तो आपल्याला याला जोडायचा आहे. हे बघा आता या पद्धतीने आपल्याला हा जो आतला खोल भाग आहे तो आपल्याला या पद्धतीने जोडायचा आहे. तर ही हा जो आहे ना हा आपला बॅक पार्ट आहे आणि हा आपला फ्रंट पार्ट आहे. तर यामध्ये आता याची आपण कटिंग करून घेऊ आणि याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवतीये. तर ही संपूर्ण बाही कटिंग झाली. यामध्ये तुम्ही तुमची जेवढी पण इंचाची बाही असेल त्यानुसार तुम्ही ही बाही कटिंग करू शकता. इथं मी तुम्हाला बाही जी आहे ती मापाच्या ब्लाऊजवरून कशा पद्धतीने कट करायची त्याचा व्हिडिओ दाखवला, जेणेकरून मापाचा ब्लाऊज हा सगळ्यांपाशी असतो आणि सहजरित्या तुम्ही हा ब्लाऊजवरून बाही जी आहे ना कोणतीही साईज असेल तर तुम्ही सहजपणे ही कटिंग करू शकता. म्हणून मी तुमच्यासोबत ब्लाऊजच्या मापावरून बाही कट करून दाखवली. तर बघा या पद्धतीने किती सुंदर याचा आकार आलेला आहे. तर इथं आपल्याला हा कट लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि याचा मधला सेंट, आता ही जी आपण काढलेला गॅप आहे ना हा सुद्धा आपल्याला इथे कट करायचा आहे. तर हा आपला फ्रंट पार्टला लागला जाणारा पार्ट आहे. हे बघा या पद्धतीने हा कट करायचा आहे.
या पद्धतीने किती सुंदर याचा लुक आलेला आहे तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान आपली बाही जी आहे ना ती तयार आहे. तर संपूर्ण बाही आपण कशा पद्धतीने कट केली ती तुम्ही बघितली. आता ह्या ब्लाऊजचं आपण चेक जर केलं ना इथून ही बाही, हे बघा इथून चेक करायची, हे बघा अशी चेक करायची. जो काय मुंढा आहे ना आपला तो चेक करायचा. तर तो आहे ना आठ इंच भरलाय. ज्यावेळेस मी हा राऊंड मोजला ना आता हा आठ इंच भरलाय. आता आपण इथे चेक करून बघू. हे बघा इथपर्यंत आपला मुंढ्याचा आकार आलेला आहे आणि इथून तर आपण हे इथपर्यंत चेक करून बघू. बघा या राऊंडमध्येच आपल्याला हा टेप असा फिरवून फिरवून व्यवस्थितरित्या हे बघा, तर हे बघा आपला सुद्धा जो काय मुंडा घेर आहे तो आपला आठ इंच बरोबर भरलेला आहे. हे बघा, हे बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमची bahi cutting करू शकतात. परफेक्ट बाही मापाच्या ब्लाऊजवरून कट करू शकतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मैत्रिणींबरोबर व्हिडिओ सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्या सुद्धा छान अशी बाही ब्लाऊज छान असे शिवतील. कारण की आपण शिवण क्लास जो आहे ना तो चालू केलेला आहे. जो तुम्हाला पैसे देऊन शिकावं लागतं हे तुम्हाला अगदी फ्रीमध्ये एकदम छान असं परफेक्ट पद्धतीने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण जे आहे ना मी तर तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुमचं मला कमेंट करून नक्कीच सांगा तुमचं मत, आणि व्हिडिओला जाता जाता लाईकसुद्धा नक्कीच करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.